आज nagpurात दोन सप्टेंबरचा जी आर रद्द करण्याच्या मागणीसाठी सकल ओबीसी महामोर्चा निघतोय. मात्र या मोर्चामध्ये राष्ट्रीय ओबीसी महासंघ सहभागी होणार आहे का, या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत जे आहे babanrao taywade sir आहे. सर, कशा पद्धतीने आज मोर्चा निघतो आहे, दोन जी सप्टेंबरचा जी आर रद्द करण्याची मागणी होत आहे, तुमची भूमिका?
नाही नाही मी याआधीसुद्धा माझी भूमिका स्पष्ट केलेली आहे की ज्या बाबीला घेऊन ज्या मागणीकरता आजचा हा मोर्चा, या मोर्चाचं आयोजन या nagpurमध्ये करण्यात आलेलं आहे, त्या बाबीशी मी सहमत नाही, त्या मागणीशी मी सहमत नाही. त्याच्यामुळे राष्ट्रीय ओबीसी महासंघ आजच्या या मोर्चामध्ये सहभागी होणार नाही. याचं कारण असं आहे की जेव्हा मराठा समाज आपली मागणी घेऊन मुंबईकडे निघाला तेव्हा त्यांच्या ज्या मागण्या होत्या की सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावी, सर्व मराठ्यांच्या ओबीसीकरण करण्यात यावं आणि मराठा समाजाला कुणबी समाज म्हणून आहे असं जाहीर करण्यात यावं, त्या मागणीचा प्रतिकार करण्याकरता
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आम्ही nagpurमध्ये इमिजिएट साखळी उपोषण सुरू केलं राष्ट्रीय ओबीसी महासंघाने आणि स्पष्ट सांगितलं की कुठल्याही परिस्थितीत ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागता कामा नये, सरसकट कुणब्यांची प्रमाणपत्र देता कामा नये आणि संघर्ष हा सुरू राहिला. शेवटी सरकारने दोन तारखेला एक शासन निर्णय काढून त्यांचं समाधान केलं, त्यांनी आपला मोर्चा थांबवला, उपोषण म्हणजे आंदोलन थांबवलं आणि मग त्या शासन निर्णयाचा आम्ही पूर्ण अभ्यास केला. त्याच्यामध्ये जे संदर्भ दिलेले आहे की दोन हजारचा अधिनियम, दोन हजार बाराचे नियम, बाकी दोन हजार तेवीस चोवीसचे सर्व दिलेले आहे. या सर्वांचा संबंध लक्षात घेऊन, त्याच्यामध्ये असलेल्या तरतुदी लक्षात घेऊन जेव्हा जी आर आम्ही वाचला तेव्हा आमच्या असं लक्षात आलं की या जी आरमध्ये नवीन काहीच नाही आहे. जी सध्याची प्रचलित पद्धत आहे त्यानुसारच ज्या व्यक्तीकडे, व्यक्तीच्या नातेवाईकाकडे, आता नातेवाईक म्हटल्याबरोबर वडिलोपार्जित पद्धतीप्रमाणे वडील, आजोबा, पंजोबा, खापर पंजोबा वंशावळीनुसार जे नाते असतात त्यापैकी कुणाकडे कुणबी जातीचं प्रमाणपत्र असेल आणि ते व्यक्ती तशा प्रकारचं ॲफिडेविट देत असेल. आता ॲफिडेविट हा काही नवीन शब्द नाही आहे.
सर, तुम्ही म्हणताय ज्यांच्याकडे प्रमाणपत्र असेल त्यांनाच मिळणार आहे, पण असा आरोप का बरं हे करतायत की ओबीसीचं नुकसान झालं, उद्ध्वस्त झालं? शिवा संघटनेचे जे धोंडे धोंडे सर आहेत त्यांनी तर म्हटलं का बोगस प्रमाणपत्र एका दिवसात मिळत आहे, त्यामुळे ओबीसीमध्ये मोठ्या प्रमाणात जे आहे मराठा समाजाचे लोक समावेश झाले, त्यामुळे ताटातलं खाल्लं झालं.
अरे माझं काय म्हणणं आहे बाबा, बोगस प्रमाणपत्र एका दिवसात देऊन राहिले, त्यांनी माहिती घ्यावी की दोन तारखेला शासन निर्णय निघाला, दोन तारखेपासून आजपर्यंत आजपर्यंत म्हणतो मी, कोणत्या जिल्ह्यातनं किती प्रमाणपत्र निर्गमित केले, ज्यांना ज्यांना प्रमाणपत्र निर्गमित करण्यात आले त्यांची यादी घ्यावी. माहितीच्या अधिकारात सर्वच भेटते. त्यांनी कोणते कागदपत्र जोडले ती माहिती मागवावी आणि जर ते बोगस असेल तर त्याची तक्रारी करावी, कलेक्टरकडे करावी, कमिशनरकडे करावी. काय आता तर महसूल मंत्र्यांनी म्हणजे जे ओबीसी उपसमितीचे अध्यक्ष आहे त्यांनी जाहीर केलं की तुम्ही आमच्याकडेही तक्रार करू शकता, आम्ही त्याची चौकशी करू. पुराव्याच्या सहित आरोप करायला पाहिजे. कुठल्याही प्रकारचे पुरावे आपल्याकडे नसताना असं होईल तसं होईल, बोगस जाईल, मग अधिकार, असं नाही आहे. कारण शेवटी कायदा कायदा आहे, जी आरनी कायदा बदलत नसतो, कायदा मोठा असतो आणि म्हणून कायद्यात ज्या तरतुदी दिलेल्या आहेत त्याचं पालन करूनच अधिकारी कोणी असो त्या अधिकाऱ्याला तशा प्रकारचे जात प्रमाणपत्र निर्गमित करावे लागणार आहे. यापूर्वीसुद्धा असे खूप आरोप करण्यात आले, जेव्हा मागच्या वेळेससुद्धा आंदोलन चाललं तेव्हाही असे आरोप करण्यात आलं, पण जे बोगस प्रमाणपत्र निर्गमित झालं ते घेऊन आजपर्यंत कोणीच पुढे आलेलं नाही की बा हे माझं हे याचं ह्या मराठा व्यक्तीचं कुणबीचं प्रमाणपत्र आहे, याच्याकडे कुठलाही पुरावा नाही, पुराव्याअभावी यांनी प्रमाणपत्र दिलेलं आहे आणि त्याची व्हॅलिडिटीसुद्धा झालेली आहे. अशा प्रकारचा पुरावा आला तर आम्ही त्याला सत्य मानू ना, आम्ही त्याचा विरोध करू ताकदीनं तेवढा, पण कुठल्याही प्रकारचा पुरावा नसताना तथ्यहीन आरोप करणे आणि समाजाची दिशाभूल करणे हे काम राष्ट्रीय ओबीसी महासंघ करू शकत नाही.
सर, आजच्या मोर्चात तुम्ही सहभागी होणार आहे का? निमंत्रण दिलेलं आहे का? खरं तर म्हणजे ज्या पद्धतीने तुमच्या तुम्ही बैठकी देऊन यासाठी काही लोकांनी प्रयत्न केले होते,
नाही नाही बा, ज्या जेव्हापासनं हे नियोजन सुरू झालं तेव्हापासून आजपर्यंत मला कुठलंही निमंत्रण नाही, माझ्याशी कुणीही चर्चा केलेली नाही. दुसरी गोष्ट, आपणच त्या दिवशी सांगितलं की जेव्हा सरकारने यांना चर्चेला बोलवलं तेव्हा मलासुद्धा निमंत्रित केलं होतं, परंतु मी जर चर्चेला जात असेल आणि उपस्थित राहत असेल तर हे लोक चर्चेत सहभागी होणार नाही, अशा प्रकारची भूमिका त्यांनी त्या ठिकाणी घेतली. आणि म्हणून जेव्हा ही भूमिका माझ्या लक्षात आली, मी स्वतःहून डिक्लेअर केलं की मीच जात नाही, कारण माझी ऑलरेडी चर्चा झालेली होती, माझं समाधान झालेलं होतं आणि मी या निष्कर्षावरती आहे की यामुळे ओबीसीचं कुठेही नुकसान झालेलं नाही आणि मी गेलो नाही. त्यांची चर्चा झाली, चर्चेमध्ये काय निष्पन्न आलं आपण लोकांनी सांगितलेलं आहे सर्व. तर त्याच्यामुळे आरोप करणं आणि हे करणं तसं नाही आहे. सर्वांनी हे करा, अभ्यास करावा आणि मग सर आणि आपलं भांडण सरकारशी असायला पाहिजे, एखाद्या पर्टिक्युलर व्यक्तीशी नाही.
पण कुठेतरी हे ओबीसी नेते श्रेयवाद आणि या सगळ्यामध्ये आपसात भांडत आहे असं वाटत आहे का? मी त्यांनाही विच वडेट्टीवारांनाही विचारलं तर त्यांनी म्हटलं की मी कोणाला निमंत्रण पत्रिका दिली नाही, ज्यांना वाटतं ओबीसीचं नुकसान व्हावं त्यांनी सहभागी व्हावं.
आता ज्यांना वाटते ते सहभागी होत असतील, मला काही त्याच्यावरती आक्षेप नाही आहे. कारण मी नेहमी म्हणत असतो की चारशे जातीचा समूह असलेला साठ टक्के ओबीसी समाज आहे, म्हणजे जेवढ्या जास्त जाती तेवढे जास्त नेते, जेवढा मोठा समाज तेवढे जास्त नेते, आणि सर्वच नेत्यांचं एखाद्या गोष्टीवर एकमत होईल असं काही सांगता येत नाही, त्याच्यामुळे मतभेदामुळे हे होत असावं. तर ते जे काय ते त्यांचं आंदोलन करून सरकारकडनं त्यांना किती प्रतिसाद मिळतो आणि त्यांच्या मागणीला किती यश मिळतं हे आज समाज बघेल, आहे की नाही, आणि समाज नंतर पुढचा निर्णय घेईल.
आज मोठ्या संख्येनं मोर्चा निघणार आहे, पण अजूनही सरकारच्या वतीने कोणी येणार आहे का हे स्पष्ट झाले नाही. म्हणजे या मोर्चाचं कोणी निवेदन स्वीकारणार हे या सगळं
मला काही माहीत नाही त्याबद्दल, म्हणजे खरं सांगतो कल्पना, कारण मी त्याच्यात सहभागी होणार नसल्यामुळे मी कुठलीही चौकशी केलेली नाही. कोण जाते आहे कोण नाही जात आणि कोणी जाणार असेल तर मी त्याला कधी थांबवण्याचा प्रयत्नही केलेला नाही, तसा माझा प्रयत्नही नाही आहे. त्याच्यामुळे आता शेवटी मोर्चा संपल्यावरती संध्याकाळी आपल्याला लक्षात येईलच कोण आलं होतं, कोणी निवेदन स्वीकारलं, काय ॲश्युरन्स दिलं. तोपर्यंत मी त्याच्यावरती भाष्य करू शकत नाही.
तुम्ही जाणार नाही
मी जाणार एवढा ठाम मी नाही, माझा कुठलाही पदाधिकारी नाही काय, आणि आमची संघटना नाही, आमच्या संघटनेच्या विचाराशी जे जोडलेले आहे ते पण कधी जाणार नाही.
नक्कीच हे होते babanrao taywade सर, त्यांनी स्पष्ट सांगितलं आहे की आमच्या संघटनेशी संबंधित कोणी व्यक्ती जाणार नाही, मी सुद्धा जाणार नाही, कारण की ओबीसीचा या जी आरमध्ये कुठलंही नुकसान होत नाही यावरती अजूनही ठाम आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ बोले सर, पराग डोबडे, Saam T V news, Nagpur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.